ए बकुळे, बरं मी काय आणतोय आता तुम्ही ना कांदा लिंबू चिराय बिल का आणि भाकरी एक जण बिल का.
हा. काय हो? हा. हे काय लसूण बिसून सार सोले तर काय?
हा, सगळं मटेरियल तयार करा.
हा.
मग मी आता गावात जातो आणि मग मित्राला सांगत होतो, मग आपला कारणाचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर.
हा. हा. हा ना, माहिती ना मला.
हा.
मटण आणलं की एकदा?
नाही नाही, डायरेक्ट बोकडा आणायला चाललोय ना.
हा का?
मग बोकडाच घेऊन ये त्याच्या कुठं ते कुठेच कापून आणतो मग इकडं कुठं.
मग ते कोणाच कापून आणा बाई इकडं नका. हा चालेल.
हा?
चालेल चालेल.
मग तुम्ही लागा कामाला मग.
हा हे काय?
तुम्ही चांगलं खापा करा बरं का निंबाच्या.
अहो, ते करते ना.
हा.
तुम्ही तिला सारखे वाढत राहता का? मग ती जाते मैत्रिणीकडे निघून.
नाही, तू कांदा चिर जरा बारीक.
हा, कांदे चिरतो बाजूला टाकते.
हा. आणि तो आता भाजी बनव जरा.
बर बर.
जाणकी भाजी झाली पाहिजे हा.
हा चालेल.
ते कसं माल मित्र ना खाणार आहे चांगले.
कोण कोण आहे कानू?
तेच नाही का सख्या.
तुम्ही खाली टाका ना जरा.
अगे काय झालं, ते सख्या एक, तुक्या एक आणि तो वामन्या.
हा. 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 वामनाला खायला सांग.
दादे बादे काय झालं असं.
ते लय दारू पिऊन घेत, गाणं गाणं दिसत, दुसऱ्याला जेवण देत नाही, ते जेवत नाही.
कोण कोण वामने?
मग.
ऐ, ते जर दारू पिला ना त्याला बाहेर जेव घालायचं आणि काही नुसार रस्सा वाढायचा त्याला.
हा. हा ना.
हा.
हा, मग असं तर
काय टेन्शन नाही घ्यायचं, पीस एक नाही द्यायचं त्याला. त्याच्या अशी खोड मोडू आपण एवढं काय मग आपण खाऊ संध्याकाळी त्याला काय.
ते बोकड्या कोण खायचं मग सांग? तुम्हाला लय आवडत म्हणते.
आणि मग 2 दिवस खाईल मी जातो भाऊ.
फ्रीज मध्ये ठेवावं लागेल.
फ्रेश मध्ये ठेवू, जेवढं लागेल तेवढं शिजवायचं.
हा.
आमंत्रण कमी देतो. काही लोक आपल्याला सांगतील यावर लोकांना काही बाबराव म्हणा का हात धुवूनच निघून जातं लगेच.
हा चालेल. हा. हो हो, खरंच बर का.
मग मागच्या कारणाला पाहिलं, अरे घरी रसा सुद्धा राहील नाही आपल्याला.
हा ना बाई.
काय झालं?
हा. पोरींना आपण
आपण जेवायचं राहिलो.
शेवट पिठलं भाकर करून खावं लागले.
तर आम्ही पिठलं केलं का ग?
खाणाऱ्याला फुकट खाणाऱ्याला काय लागत आहे.
खरंच आहे.
हा, त्याच्या आईचे काही त्या मुखात दात तर राहते तरी मग ते येऊ द्या.
अहो, वर पिठी चांगलं दोन दिवस खातो.
येऊ द्या. हा पार हा, म्हणजे एवढे लोक काय
त्या इथं वागळं आणतील पार. तुम्ही बी वाढता नाही ना, थोडं कमी कमी वाढता.
नाही नाही, आता वाढायला आहे ना हिला ठेवू.
हा.
तू वाढशील ना?
हा, बाय माणसाला कोणी म्हणते नाही.
बरं.
मी वाढायला असलो का.
हे टाक बाबे.
हा ए बाबा अरे काय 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 मग त्यापेक्षा हिच्या देऊ वाढायला.
हा. हा.
बाबडी कर.
तसं.
हा बरं का बाबडी, मी येणारच नाही त्याच्यात पंक्तीला.
हा. हा हा.
मग आता मी येतो त्याला सांगून.
हा चालेल.
हा चल मग लागा तुम्ही काय
बर.
सर बाई आवरलं पाहिजे लवकर.
हा ना ग, आवरलं पाहिजे. बाबा किती का आमंत्रण देतं काय माहिती आता.
मी लिंबू कापू आता.
लिंबू काप, कांदे टाकले ना बाजूला किती मोठे पाय बरं भाजले काय चुलीत घातले होते बाय मी. आहे ना?
हम्म.
घे काढून, कांदे काढून घे. घे बाई, यांना काढ जर हाताला लागत.
थोडे राहिले भाजायचे.
राहिले का?
हा.
राहू दे. मी काय करते, भाकरी टाकून घेते.
हम्म.
हा मग फक्त जाऊ आपण मटण आणलं का फक्त शिजायचं आणि भाजी फोडणी तो द्यायची. मी सगळं करून देते तुला.
हा.
हा तर आपण एवढं नाही चालूच राहत त्यांचं.
आता आहे ना आमंत्रण देऊन टाकेल जोडीदाराला.
त्याला बरं झालं हा येडच भेटला.
का बोल.
मी काय म्हणतो, दुपार आपल्याकडे जेवायला कारणाचा कार्यक्रम आहे.
काय जेवण? अरे वा, बोकडा कापला का?
हा. बोकडे बोकडे.
मसुबाला.
हा काय आला काय ते करू राहिले भाऊ.
अरे मग काय,
काय मतलब रे, मी काय आलाय काकू?
पण बोकड्या नक्की आहे ना?
मग तुला जेवायला सांगितलं ना.
किती वाजता येऊ?
ये 1-1:30 वाजता.
बरं काही होईल का?
अरे बाई, ये बात करेल बघ, विचार करतोय बा कार्यक्रम मागच्या कार्यक्रमामध्ये ना तो असंच नाश करेल.
विचारितो बो तुला.
नाही, आज माझं पिऊन यायचं नाही.
100 रुपये द्या ना.
नाही म्हणजे कार्यक्रम मटण नाही खाऊ घालायचं, वरून दारू तुम्हाला पाहायची.
बरं जा. अरे विचारलं प्रेमा खात, आमंत्रण सांगितलं याच्यात मी खुश आहे आता.
अरे काय वागायचं त्या देड हो. हा बस.
आत्ताच पाणी सुटलं मात वांटाला, मला जायला पाणी भरायला त्याच्या मला जा.
बरं तो हा कुठे सख्या कुठे? त्या आईला तो कुठे? अरे हो, नमस्कार. बरं मी काय म्हणतोय, आपल्या घरी कार्यक्रम आहे.
काय बोला ना. कधी आज आहे?
हा.
कधी संध्याकाळी ना?
संध्याकाळी येऊ 1-1:30ला याला.
मग अच्छा, दुपारचंच आहे का?
हा दुपारच्या.
बरं बरं, ठीक आहे, नक्की नक्की.
बरं का? चल तू या.
हो, येतो येतो.
अरे तुम्ही एका ठिकाणी कुठे?
मी ढळलो होतो मी गावाला गावाला.
गावाला?
हा.
कोणत्या गावाला चालला आता?
चाललो होतो फिरायला म्हणलं येईन नाही.
नाही भाऊ, हे बाय कार्यक्रम माग आज दुपारी.
हा? कधी? आज दुपारी.
हा, गावाचं रद्द कर आज.
बर, मग हे पिसुडे आता घरी ठेवतो परत नेऊन.
हा घरी ठेव आणि उद्या जाय गावाला.
बर.
बरं बाय, कारणाचा कार्यक्रम आहे आपल्या घरी.
कारणाच आहे का?
हा.
मग जाऊ दे आता काय, इकडे ठेवतो एखाद्या दुकानात.
हा. हा कुठे ठेव, पण मग तुला सांगितलं मी.
चालेल चालेल.
बरं रे बाय, 1:30 वाजता जेवायला ये तिकडं. घरी मावाल्या.
चालेल चालेल, ठीक. हा, आलो दीडला दीडला येत.
हा
बरोबर जाऊ ना आपण.
हा.
बर चला का मग, जाऊ का आता?
हा.
मी काही आमंत्रण सांगेल नाही भाऊ.
नाही.
हा 10 किलोचा बोकडे.
मग आम्हाला तेच पाहिजे ना, 10 किलोच आहे किती आमंत्रण आहे?
हा 10 किलो काय नाही, तुम्हाला ते काय सांगितलंय आणि मावाले घरातले अजून एका दोन पाहुणा वाढला तर वाढील फक्त, बाकी काही नाही. म्हणजे 5-6 जण आहे फक्त, बाकी काय.
चालेल, येतो 1:30 वाजता येतो आम्ही.
हा या मग.
चालेल.
हा
हा.
जाऊ, बरोबरच जाऊ.
चला येऊ का?
हा, जवळ.
येतो आम्ही, बरोबर आहे, येतो गाडीवर येतो.
हा
ते वामनाला सांगितलं का?
हा.
जाऊया 1:30 वाजता मग. हा
हा, मग काय आता हे मला तर पिसुऱ्या घरी ठेवा लागेल.
हा, पीसी ठेवता येईल बा, काही नाही, मोटरसायकल मागं टांगून ठेवता येईल.
हा. या आईचा हा बाबूराव का ते बस. हा मटण चालेल का आपल्याला बरोबर काय?
हो राम राम. अरे बाबूराव आला होता का आमंत्रण सांगायला तुला रे?
हा, दिलं ना आमंत्रण.
मला दिलं.
एकदम जमलं आता.
1:30 वाजता बोलवलंय.
हा.
1:30 वाजता बोलवलं, मग चला ना आता.
जाऊ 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 आता, थांबा जरा.
जाऊ जाऊ, अजून अजून टाइम नाही झाला.
1 वाजला आता, जाऊ.
आता 1 वाजला आता झाला.
अरे पण मग आता अर्धा तास पुढचा प्रोग्राम आपला.
जायला 5 मिनिटं लाग. नाही नाही, आता बंद सगळं.
नाही नाही, काही नाही करायचं, सगळं बंद आहे.
बरं त्याला मी विचारलं प्रेमा खातर, हे बाय असा गडी अंगाला कासरा लावून देईना ना. नाही म्हणे, फक्त जेवायला यायचं म्हणे.
नाही नाही नाही, आपण बंद केलं बाबा सगळं.
आता काय सांगावं आता घरी हे तर आमंत्रण देऊन बसलो, अवघड झालं. काय काय झालं?
हा काय हो?
झालं भाकरीचं झालं?
भाकरी केल्या सगळं आवरून बसलो आम्ही.
भाकरी किती केले?
भाकरी 25. किती आहे आमंत्रण?
काय झालं आता?
अगं
25 भाकरी आणि भात केला एवढा मोठा.
भातही घातला का?
हा.
काला घालायचं मला तर पोट.
ये म्हणलं थोडा घाल.
मसाला बी करून ठेवला.
सगळं सगळं केलं, फक्त फोडणी द्यायची शिजून.
मसाला केला का? काय झालं, मी आमंत्रण देऊन बसलो.
हा.
अगं पण आज गेलो मी मटण आणायला तर अख्खी दुकानं बंद.
हा. कस काय?
तिकडं आहे त्याला
बाई गं.
रामाचं ते नाही का?
आता
हो, पण तुम्ही आमंत्रण देऊन बोकडे घ्यायला गेल ना.
हा.
हा, मग ते लोक तर येतील ना आता.
मग त्यांना दीडचा टाइम देईल जेवायचा.
घ्या आता, काय करायचं त्यांना मग?
आता काय करायचं सांगा आता. ते आहे त्याला रामाचा कार्यक्रम नाही का,
काय? हा.
हा.
त्याच्यामुळे हे दुकाने सगळे बंद होते.
हा,
हा, त्याच्यामुळे ते मटण भेटलं नाही.
मग खाटीक लोक गेले काय तिकडं?
सगळे गेले.
आता काय पिठलं आलो का मग?
करा आता पिठलं.
काय पीठ आली ती? नको नको, कायला करते काही आता?
खातील ना. मग ते भाकरी व्हायचं, भात व्हायचं येईल ते ना पटकन पिठलं करेन, असं तिखट कर
पळ मर्दे.
हा हा.
मस्त चवदार. उपाशी पण पाठवतात त्यांना असं.
पिवण्याची काय ते नको काय टाकू बाई.
त्या झिंगी टाकू ना आपण, मस्त लागत.
त्यांना येताना झिंग्याचं पिठलं.
कायला टाकी टाकी ती, कायला टाकी ते, काय नुकसान करते ना?
पाय आहे का आता?
नुसकान.
ते खाणार नाही.
मग सोयाबीनचे वडे सोडायचे का भाजीत? त्याला म्हणे मटणच आहे.
येऊ दे एक परत ते सांगू त्यांना काहीतरी मत.
चला, 1:30
चला
चला चला चला चला
वाजलाय.
चला चला.
कांगणे चला.
चला
या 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 या.
मध्ये जायचं का?
काय?
बाबूराव
ये या या.
काय?
या इकडे, या
इकडे.
आलो आलो आलो.
इकडे, या इकडे, या इकडे, दुस मोकळे घे.
इकडे आहे का?
हा हा, लय भारी जागा आहे इकडे.
मस्त सोय गाड्या
लय भारी.
बस बस बस.
सारवेल
सावलीमध्ये शिवाय.
हा बस.
सावली जाऊ दे, सारवेल सुरवेल.
मग
हा, बैस बैस बैस
काय आता?
खालून बस.
बैस.
ये.
हा,
लवकर आले.
हा, आता एक तर टाइम दिला होता ना.
मग आता तिकडे.
हा.
मग मी तसं 12लाच यांच्याकडे गेलो होतो, पण म्हणे जाऊ 1-1:30लाच बोलवले.
हा
मग तुम्ही जेवून आले का?
नाही जेवण कस काय, मी सकाळी नाश्ता
हा, जेवण काय इकडे सांगेल.
मग घेऊन आले का?
सुद्धा भेटा आता भेटा ना.
घेऊन आले का मग?
अरे देवा.
भेटे ना.
नाही नाही,
बंद आहे का?
मग आता तोच,
आम्हाला काय आहे ना, जेवायला सांगितलं होतं ना.
अहो भेटे ना, मग तोच प्रॉब्लेम झाला ना, आता आम्हाला नाही भेटलं. ते खेडे पाडे सगळं जाऊन आले आता गावाकडं.
अहो, यांना बी नाही भेटलं.
म्हणजे काय
ते उलट तोंड करून बसले, आता काय सांग.
कळलं ते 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 भेटलं नाही आम्हाला.
काय झालं वामन? हे बघ, बाय माणसाला बा स्वयंपाकाला बिलगून दिलं.
बर.
25 भाकरी थापल्या यांनी,
हा
घात केला.
भातही घातला, मसालाही तयार केला आणि मी तुम्हाला आमंत्रणही देऊन बसलो.
बरोबर आहे. आणि मग झालं काय? बर.
पण काय झालं, गावात गेलो, एकही ठिकाणी मटण भेटलं नाही.
हा
काय नाही भेटलं माहिती का?
हा
अयोध्येला रामाचं ते आहे ना
हा
कार्यक्रम.
कार्यक्रम,
अरे हा,
हा,
हा, बंद.
त्याच्यामुळे ते मटण बंद.
मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आहे ना.
हा, त्याच्यामुळे बंद झालं रे बाबा, काय सांगायचं.
त्याच्यामुळे बंद झालं.
हा.
असं आहे का?
हा, मला तितकं फेल वाटलं.
काय अरे, मी गावाला निघलो होतो ना, ते मटण खायसाठी थांबलो मी.
अरे पण मला इतकं फेल वाटलं म्हटलं. अरे तुमचं गॅस करा, पण मला इतकं फेल वाटलं, हिला घरी येऊन सांगितलं
हा.
म्हणजे आता ज्या आज कार्यक्रम रद्द केला का मग?
बायकोला.
रद्द केला.
मग ऐकतो काय, भेटलाच नाही. अरे अरे बोकडे अगोदर घेऊन ठेवायचा ना राव बाबूराव.
अरे घेऊ पण कापील कोण? कापायला माणसं पाहिजे ना.
पिठलं करू का? पिठलं करू का?
हे तू कणी शांत बस, आम्हाला आता यार तोंडाला पाणी.
अहो पोरगी खा म्हणती, पिठला करू राहिली ती, म्हणे का शांत बाई.
काय अर्थ आहे त्याच्यात? काय पायल सांगाव त्या पोरीला, काय तिला काय चव माहिती आहे का त्याची?
बरं जाऊ द्या. झिंग्या बोंबील आहे का?
हा आहे ना.
संपले ना झिंगे.
संपले.
हा.
ए ती आहे म्हणते, असं खोटं तरी नका बोलू राव.
अहो मला माहित, मी स्वयंपाक नाही करत ना, माझी मम्मी करते स्वयंपाक.
ती कुठे करते पोरगी आहे, तिला काय कळत? पोरीच राहते.
ते करते बायको करते मावाली.
बाबूराव या बाई झिंग्या बोंबील अंडे सुद्धा चालत का
तुम्ही
ते नाही हो.
हो?
कधी, अरे तुम्ही कधी ये खाशाल, पण पाहिजे ना.
हा.
काय तू आमच्या कधी तोंडावर मारला राव.
तुम्ही ना चालू द्या खायचं तुमचं काय ते, बसतो मी जरा आरामशीर बसतो.
हा आता कवर बसतो, बेसन खायचंय का?
हा बसू बसू जरा, जाऊ दे.
बाय बाय बाय, आपण काय करू, तिकडला कार्यक्रम झाला काय त्याचा?
बेसन करतो.
हा मग तुम्हाला परत 8 दिवसांनी सांगेल.
हा अरे पण आजचं काय, आजचं पोटात कावळे पप्पू राहिले ना राव.
नाही हो, आता बाबा तर माझी लय मोठी चूक झाली.
बाबूराव काय ठरवलं रे आम्ही आता उपाशी जाऊ का?
नाही रे बाबा, अरे भाकरी थापेले बाजरीच्या आणि परत तुम्हाला सांगतो भात घालेले.
हा हा
मग आता एक करतो, तुम्ही भाकरी इकडे खाणार का का देऊ सांगा तुमच्या बांधून
बर. हा
दोन दोन भाकरी द्या ना.
थोडा थोडा भातही नाही संग.
ए घरचे माणसं काय म्हणतील?
भात न्या. तुमचा जोडीदार पाय पा, जोडीदार पाय.
काय
काय बर
काय काय अरे नाही काय नाही नाही काही नाही काही नाही.
हो पोरगी बाल
मी असं हात ठेवला,
हे इकडे तरी बरं झालं भेटली नाही,
ए ए तू पेले का रे,
अरे मी असा हात ठेवला होता.
असे लोक
पेले का रे?
भेटली नाही बरं झालं राव.
घरी असते पाहिलं का?
हे याची खोड चांगली आहे की अशी?
नाही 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 तसं नाही काय हो, मी
याच लोक खरे
नाही नाही
असा हात ठेवला होता.
याला खाऊ घालायचं का?
बरं असं करा, कांद्याची भाजी करते का आता?
कधी मी काय होतं आता एवढा स्वयंपाक खाऊ, आता एक करा, दोन दोन
आता का व्हायची ती कांद्याची भाजी द्या भाकरी बांधून.
तुला औषध पडलं.
भाकरी न्या सगळ्या आणि थोडा थोडा भात न्या पदरी.
हा.
हॉटेलीत मिळेल ना मटण मग?
कांद्याची भाजी घ्यायला लावलीस बायला, पण नेमके काल कांदे फवारले.
हं.
अरे काय चाटा मारतो रे, याच्या मनातच नाही हे दिस का नापेले का ना
बस काय
हा.
माणूस नाही मटण तर बोंबील नाही ना अंडे नाही कांद्याची भाजी म्हणतो.
बरं असं करा, मला जायचंय बरं का, मला नाशिकला जायचे, दोन भाकरी बांधून दे मला आणि याला भात दे मग.
बरं.
काय ना भात बी नको तो, आम्ही हॉटेलात खाऊ.
काय
जाऊ काकाला भाकरी दे, भाकरी.
हाताला बांधा ना काका.
अरे हाताला बघ रे बाबा हो.
काय बांधे पुन्हा असं असं करत जाऊ नका राव.
हे भाकरी बाजरीच्या करेल का?
कधी
हा
मग
हा हा.
ए
द्या 2-3 द्या.
हा
यांना दे आणि मला कधीच आमंत्रण सांगायचं नाही बर का, अजिबात आमंत्रण सांगायचं नाही.
याला भातच दे नुसतं.
तुला राग आला मला लगेच.
हा कधीच आमंत्रण सांगायचं नाही
हा
बरं नका, आम्ही तुमच्याकडे येणार नाही, तुम्ही आमच्याकडे
हा
आणि नका सांगू. हा असं कुठे राहतं का?
वहिनी द्या 3-4 बांधून द्या.
हा
पोटावर मारावं पण माणसाच्या पाठीवर मारावं पण पोटावर मारू नये.
अरे जाऊ दे बाबा तिथं मोठ
जाऊ दे.
ते भुके का
इकडे या पुढं, पुढे या इकडे सगळे.
अरे काय तुला काय हा मनात होतं का लोकांनी 10 लोकांनी यावा आपल्या तिकडे यावा,
चाटप तुला. अरे बाबा हो बा ऐका रे तुम्ही,
हा.
मग तुम्ही का म्हणून असं केलं बरं?
माय बाय पुढचा काही विचार केला नाही.
काका तुम्ही ऐका मानावर काय सांगू.
ऐका तुम्ही एक जण ठेवा, मटण खाणं म्हणजे काय एखादी विशेष गोष्ट नाही,
सांगा सांगा.
नाही
तुम्हाला आज नाही उद्या चालेल मी, बरोबर?
बरं बरं हा हा
पण एक जरा ठेवा, देवाचा कार्यक्रम महत्वाचा का मटण महत्वाचं तुम्ही सांगा.
देवाचा देवाचा देवाचा
नाही देवाचा देवाचा ते महत्वाचं
आहे का नाही?
या, हा, आले दादा, आले.
आपण हिंदू आहे का नाही?
बरोबर बरोबर
आहे आहे.
आहे का नाही?
बरोबर.
बरोबर.
माळे मागळे
आणि मग तू एवढा राग राग चालला, तान तान चालला मटणावरून.
नाही नाही
हा
हा नाही नाही, हा चक्रमच आहे,
त्या भाकरी द्या आम्हाला बांधून.
हा?
हा चक्रम आहे.
फक्त एवढा आहे त्याचा कार्यक्रम होऊ द्या बरं का, एकदम व्यवस्थित.
बर हा
मग एक सोडून काय तुम्हाला 5 बोकड कापेल मी.
हा
चालेल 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 चालेल.
हा एवढं
वहिनी
हो बेटा.
ध्यानात ठेवा.
त्या भाकरी द्या ना बांधून,
बरं बरं बरं.
हा
भाकरी द्या ना बांधून.
बरोबर.
हा भाकरी देतो.
मला द्या दोन भाकरी, याला याला नाही लागत भाकरी.
मला 3 द्या.
हा, घ्या करा घुसा घुसा करा
हा
हा
घुसा करा.
आपल्याला आणा का
हा
हा घुसा आहे
भाकरी आणा बा.
बरोबर.
बपळे देत आहे ना दोन दोन बाजूला
हा
द्या द्या.
मला 3 द्या.
दोन. ए वय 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 नाही
वहिनी नाही देतील वहिनी द्या ना.
नको ना भात घे काय
वय बाजू वय
वहिनी 3 भाकरी
बांधे मला काही नको.
तुला घे घे.
द्या मला बांधून.
नाही नको. ए अरे माई बायको नाव ठेवली भाकरी आणलं का
अरे घे
हा?
म्हणाल?
पण हे मित्र लयच फॉरवर्ड दिसते बघ.
मी घेतल्या भाकरी,
मी हॉटेलीत जाऊन 1000 रुपये खर्च करून खाईल मटण.
घेतल्या मी घेतल्या.
हा हा घ्या घ्या.
खिशात घाल, खिशात घातले ना?
हा, ठेवल्या ठेवल्या
हा, या बा.
हा,
चला येऊ का
तीन भाकरी.
द्या द्या.
मग?
हा, जाय बाबा.
हा, चला हा.
हा.
जाऊ त्याला भात द्या थोडा.
हा.
काय बाई, सारी फुकट खाऊ जोडीदार येतो तुझे.
अरे काय माहिती बाई.
हा, बापाची जोडीदार.
ते असंच येते, त्याला नुसतं खायचं म्हणलं का नुसतं चालत राहतं.
ए बाई.
तुम्हाला दिल्या ना तीन भाकरी?
मग मी तुम्ही म्हणे भाकरी,
त्याने भाकरी पाहिजे सोडल्या का?
हा ना मग.
आज तुम्ही म्हणे भाकरी घेऊन जा, परत तुमचा अपमान नको म्हणून मी.
नाही.
आमच्या मानाचं कामच आहे का हो?
आणि आता तुमच्या भाकरी परत देऊ का?
हा. नाही नाही, 22 तारखेपर्यंत घरामध्ये काहीच वैशर पाणी बनवायचं नाही.
काय? नाही नाही, अजिबात.
हा, एकदम पथ्य पाळायचं.
बर, चालेल.
देव देव करायचा नुसता.
हो, जय श्रीराम.
हा, जय श्रीराम.
हा.
देवा लावायचा आणि आगल देवा लावायचा, दिवाळी साजरी करायची, ध्यानात राहू दे.
हा. हा हा.
आणि प्रत्येक बायला सांगत चला.
चालेल.
हा, आणि चला.
चालेल.